सत्तर, ऐंशी, सहाशे अकरा, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, सहाशे एकावन्न रुपये, सहाशे साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, सातशे, सातशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सातशे सत्तर रुपये.
तीस, एकावन्न, सत्तर, नव्वद, अकरा, तीस, एकावन्न, सत्तर,
सोळाशे सोळाशे सतराशे अठराशे अठराशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीस साठ सत्तर दोन हजार अकरा एकावन्न साठ साठ दोन साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी नव्वद एकवीसशे एकवीस एकवीस एक्कावन्न एकवीस एक्कावन्न साठ बावीसशे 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 तुम्हाला.
अकरा, एकावन्न, बावीसशे,
सत्तर, ऐंशी, सहाशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, सहाशे एकावन्न रुपये, सहाशे साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, सातशे, सातशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सातशे सत्तर रुपये.
ऐंशी, अकरा, तीस, एकावन्न, सत्तर, नव्वद, अकरा, तीस, एकावन्न, सत्तर,
सोळाशे सोळाशे सतराशे अठराशे अठराशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीस साठ सत्तर दोन हजार अकरा एकावन्न साठ साठ दोन साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी नव्वद एकवीसशे एकवीस एकवीस एक्कावन्न एकवीस एक्कावन्न साठ बावीसशे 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 तुम्हाला.
अकरा, एकावन्न, बावीसशे.